पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग सतरावा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
सकळ पृथ्वी आंदोळली. हत्ती आपापसात झुंजले आणि मेले. भोसले आणि जाधवराव एकमेकांचे कायमचे वैरी बनले. जिजाऊचे माहेरपण संपले. जिजाऊंचा संसार चालू होता. हत्तीच्या भांडणानंतर भोसले जाधवराव एकमेकांना कायमचे अंतरले. रक्ताची नाती तटातटा तुटली. पण या संसार माहेरच्या भांडणाचा परिणाम तिच्या स्वतःच्या संसारावर तिने होऊ दिला नाही आणि शहाजी राजांनाही होऊ दिला नाही. सासऱ्यावरचा राग त्यांनी बायकोवर उगवला नाही. उलट संसारात ते जिजाबाईला फार मान देत, तिच्यावर अपार प्रेम करीत. ह्याच वेळी ती गरोदर होती. लवकरच ती प्रसूत होऊन तिला पुत्र झाला. त्याचं नाव संभाजीराजे असं ठेवण्यात आलं. ते वर्ष होतं सोळाशे तेवीस. संभाजीराजांच्या आधी आणि नंतरही जिजाबाईंना चार पुत्र झाले. मृत्यूने हे चारही पुत्र तिच्या मांडीवरून उचलून नेले. संभाजीराजा मात्र हळूहळू मोठा होत होता. दौलताबादच्या शाही खलबतखान्यात जाधवरावांचा कपटाने घात करण्याची कुजबूज चालू असल्याची चाहूल लखोजी जाधवरावांना एके दिवशी लागली. निजामशहाचीच आपला घात करण्याची तीव्र मनीषा आहे हे लखोजींना उमगलं. ते उठले आणि तडक मोगलांना जाऊन सामील झाले. त्यांनी निजामशाही सोडली. लखोजी मोगलांचे सरदार झाले. याचवेळी दिल्लीचा शहजादा शहाजहान याने बापाविरुद्ध बंड पुकारलं. ती एक वावटळ सुरू झाली. जुलै सोळाशे तेवीसला रक्ताक्षी संवत्सर उगवले. महाराष्ट्रात एका प्रचंड सुलतानी युद्धाचे ढग जमू लागले. मलिक अंबरने निजामशाहीच्या रक्षणासाठी विजापूरच्या आदिलशहाची मदत मागितली. पण आदिलशाहीने निजामशाहीला मदत करण्याऐवजी मोगलांशीच दोस्ती केली. मोगली आणि आदिलशाही फौजा एक झाल्या आणि निजामशाहीवर चालून आल्या.
ऐंशी हजार फौज होती ती. त्यांच्या विरुद्ध वजीर मलिक अंबरने केवळ निजामशाही फौज उभी केली. त्यात शहाजीराजे, शरीफजी राजे, विठोजी राजांची सर्व मुलं आणि हंबीरराव चव्हाण, मुधोजी नाईक निंबाळकर, विठोजी काटे, नृसिंहपंत पिंगळे प्रभृती मराठे सरदारच अधिक होते. मनसूर खान, याकूत खान, फतेह खान वगैरे इतरही होते, पण मराठ्यांच्या मानानं फारच थोडे. म्हणजेच निजामशाहीचा जीव वाचवण्यासाठी मराठेच मरणार होते. अखेर घनघोर संग्राम झाला. अहमदनगरजवळ भातवडी इथे हे विख्यात युद्ध झालं. हजारो लोक मेले. शहाजीराजांनी आणि सर्वच मराठ्यांनी पराक्रमाची कमाल केली. विशेषतः शहाजीराजांनी शौर्याची सीमा केली. शहाजीराजांना शत्रूकडून म्हणजे मोगल फौजेकडनं त्यांचे सासरे लखोजी जाधवराव लढत होते. वास्तविक कोण कोणाचे शत्रू आणि झुंजत होते कोण? मराठ्यांचा काय संबंध या नरमेघांशी? पण नरमेघांचे मानकरी मराठेच. हजारो बळी पडत होते. सासरे जावाई एकमेकांविरुद्ध जीव खाऊन लढत होते. अखेर भोसल्यांनी त्या हजारोत आपल्याही घरचा नैवेद्य अर्पण केलाच. शरीफजी राजे भोसले लढताना ठार झाले. शहाजीराजांचा सख्खा धाकटा भाऊ ठार झाला. जिजाऊची जाऊ विधवा झाली. कुणासाठी? सुलतानशाही टिकवण्यासाठी हे बलिदान? अखेर मोगली आणि विजापुरी फौजांचा जंगी पराभव करून शहाजीराजांनी निजामशहा आणि वजीर मलिक अंबर यांना विजय मिळवून दिला. जंग जिंकले. निजाम आणि मलिक अंबर या दोघांनाही खूप आनंद झाला. शहाजी भोसल्यांमुळेच आपल्याला जय मिळाला हे त्यांना पक्के कळून चुकले. राजांच्या शौर्याचा दरारा चारीही पातशाहीत विलक्षण वाढला आणि नेमके तेच मलिक अंबरला सहन होईनासे झाले. मलिकला शहाजीराजांच्या सामर्थ्याचा धाक पडला. हा मराठा कानामागून येऊन भलताच तिखट झाला. त्याचा काटा काढलाच पाहिजे. आणि मलिक अंबर शहाजीराजांचा द्वेष करू लागला. शहाजीराजांच्या आणि खेळोजी परसोजीच्या वगैरे चुलत भावांच्या एकीत बिघाड झाला. ही चुलत भावंडे राजांचा द्वेष करू लागली. मलिक अंबराचेही राजाशी पटेना. राजांचा वारंवार अपमान होऊ लागला. शहाजीराजांना हे समजेना. ज्यांच्याशी आपण निष्ठेनं वागतो, ज्यांच्याकरता प्राणपणाने लढतो, ते आपली हीच का किंमत ठेवतात? आपल्या वडिलांनी आणि भावाने तख्ताकरता प्राण दिले तरीही त्यांना त्याची पर्वा नाही. शहाजीराजांच्या विचारचक्राला गती मिळाली. हे असं का? त्यांना चीड आली, पण पुढे काय? अखेर निजामशाही सोडून जावे असे त्यांनी ठरवले. पण कुठे जायचे? दुसऱ्या सुलतानाकडे? म्हणजे गाडीवान बदलायचा आणि गाडी बदलायची, म्हणजे जू मानेवर कायमच. व्यसन, फटके आणि पराण्या कशा चुकवायच्या? शहाजी राजांना सारे सारे उमगत होते, पण मार्ग सापडत नव्हता.
ते उठले, वैतागले होते. तडक विजापूरला आदिलशहाकडे नोकरी मागायला गेले. एक शूर वाघ दुसऱ्या दरवेशाच्या दावणीला गेला. विजापूरच्या आदिलशहानं त्यांना खुश होऊन सरलष्करचा हुद्दा दिला. शहाजी राजे सरलष्कर झाले. लढाया चालू होत्या. मलिक अंबरने मुलुख मैदान तोफेच्या साह्यानं सोलापूर जिंकलं. तो दिवस होता सोळा जून सोळाशे पंचवीस. भातवडीला लढले सुलतान. मात्र या लढाईत खर्च वसूल करण्यासाठी मराठी मुलखावर जादा कर बसवण्यात आला. मोहीम खर्च. युद्धात लढायचे आणि मरायचे बहुसंख्येने मराठ्यांनी. मोहीम खर्चही सोसायचा मराठ्यांनीच. पुण्यालगत मावळात अशीच एक लढाई झाडली. मेले मराठेच. तो दिवस होता चार फेब्रुवारी सोळाशे सव्वीस. एवढ्या सगळ्या बादशायात राजकारण एकदम घुसळून निघालं. एका वर्षात तीन मोठी माणसं मेली. चौदा मे सोळाशे सव्वीसला निजामीतला मलिक अंबर वजीर मेला. बारा सप्टेंबर सोळाशे सत्तावीस रोजी विजापूरचा बादशाह इब्राहिम आदिलशाह मरण पावला आणि दिल्लीचा मोगल बादशाह जहांगीर वारला. ती तारीख होती एकोणतीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावीस. दिल्लीला शहाजहान बादशाह झाला, विजापूरला मोहम्मद आदिलशाह बादशाह झाला आणि निजामशाहीत फत्तेखान वजीर झाला. हा फत्तेखान मलिक अंबरचा मुलगा होता. हे तिघेही पापग्रहच होते. शहाजहानने दख्खनवर अफाट फौजा पाठवून सतत लढाया मांडल्या. हा फत्तेखान अत्यंत क्रूर आणि कपटी होता. लढायांमुळे राज्यकारभाराचे धिरडे झाले होते. गोरे फिरंगीही येथील सुलतान अंमल पाहून थक्क होत होते. अंधाधुंदी आणि जुलूम म्हणजे राज्यकारभार. या फत्तेखानच्याच कारकिर्दीत सुरूर खान नावाच्या सरदारानं पाटोदे येथील तिमाजी बायदेव देशपांडे यास दौलताबादेस धरून नेले, झोडपून काढले. अखेर तो मेला. त्याचा भाऊ कृष्णाजी देशपांडे यालाही नेलं होतं. त्याचेही हाल आतोनात केले. हे सर्व कशाकरता? पैसे उकळण्याकरता. दौलताबादचा काळा कोट म्हणजे यमपुरी होती. हालात सडून सडून माणसे मरत तिथे. न्याय नाही, चौकशी नाही, फिर्याद नाही. नाशिक येथे सुंदर नारायणाचे फार प्राचीन अप्रतिम मंदिर होते. महानुभाव चक्रधर स्वामी इथे येऊन गेले होते.
हे देऊळ मोगलांनी फोडून टाकले, त्याची मशीद केली आणि तिथेच कब्रस्तान बनवलं. आतल्या सुंदर मूर्ती कुठे गेल्या? यवनांच्या भयानं सुंदर नारायणाने म्हणे रमा आणि लक्ष्मीसह गोदावरीच्या डोहात उडी टाकली. भेकडांचा देवही भेकडच, डोहात उडी टाकली म्हणे. भोळसट मराठ्यांनी गुलामी वृत्तीतून काढलेला हा भेकड निष्कर्ष. उडी टाकली म्हणे. हातात गदा आणि चक्र असलेल्या चार मनगटांचा देव आपल्या बायकांसह डोहात उडी घ्यायला लागला. मग गोरगरिबांनी आणि त्यांच्या बायका मुलांनी कुठे उड्या घ्याव्यात? आदिलशहानं दाभोळच्या देशमुखास जबरदस्तीने बायका पोरांसह बाटवलं आणि जहाजावर चढवून अरबस्थानात पाठवून दिलं. त्यांनी समुद्रात उडी टाकायचं म्हटलं तरीही अशक्य होतं. आत्महत्या करण्याचं तरी स्वातंत्र्य कुठे उरलं होतं? पिंपळगाव पिसे हा गाव मोगलांनी पिळून लुटून काढला. धन धान्य, बायका, गुरेढोरे सुद्धा लुटली. खूप लोक धरून नेले. हालांनी त्यातील असंख्य मेले. मोगलांनी गावाची पुरती धुळधाण केली. किती सांगावे या कर्मकथा. हे असं सतत चाललं होतं. आमच्यातले बुद्धीचे कुबेर म्हणजे वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण. त्यांची विशाल बुद्धी तरी या परिस्थितीचा काही विचार करीत होती का? छे छे छे, त्यांना वेळच मिळत नव्हता. नाशिक येथे गोदावरीच्या ऐलतीरावरील देवळे फुटत असता पैलतीरी तेथील वेदनारायण पळी पंचपात्री घेऊन तिरमिरेने भांडत होते. कशासाठी? तर यात्रेकरूंपैकी ऋग्वेदांची पिंडे कोणी पाडायची आणि यजुर्वेदांची पिंडे कोणी पाडायची यासाठी. श्राद्धाच्या पिंडासाठी भांडण? कावळे सुद्धा नाही हो भांडत पिंडासाठी. किंबहुना वाटच पाहावी लागते तासन तास, केव्हा एकदाचा कावळा पिंडाला शिवतो ते. पण कावळ्यातले हेही शहाणपण आमच्या वेदशास्त्र संपन्न धर्म मार्तंडात नव्हते. डोक्यात अंधार होता गडद. ते आपापसात भांडत आणि निर्णय मागायला जात बादशहाकडे किंवा वजिराकडे. कोणी कोणाचे श्राद्ध करायचे याचा निर्णय बादशाह करणार. वणीच्या सप्तशृंगी भवानीची पूजा कोणी करायची हा तंटा सुलतानी ठाणेदारापुढे जात होता. पंढरपूरचे बडवे आणि महाजन देवापुढच्या विड्यासाठी भांडत होते. कोकणात देवरुखे आणि ब्राह्मण कौरव पांडवाच्या आवेशानं वर्षानुवर्ष झगडत होते. कशासाठी? देवरुखांच्या घरी इतर ब्राह्मणांनी जेवायचे की नाही यासाठी. देवरुखे म्हणत होते, तुम्ही आमच्या घरी जेवलंच पाहिजे. इतर ब्राह्मण म्हणत होते, जेवणार नाही आम्ही. हीन आणि उच्च दर्जाच्या केवढ्या या विक्षिप्त कल्पना, केवढे भांडण त्यासाठी. परके सुलतान वैदिक धर्माला भरडून काढीत असतानाही वेदशास्त्र संपन्नांचा केवढा हा अविवेक.
महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी सुलतानांच्या दैवताची पूजा अर्चा, नवस सायास आणि उरूस जुलूस मनोभावे सुरू केले होते. आपल्या पोराबाळांची नावेही सुलतानराव, पिराजी, फकीरजी, शेखोजी अशी ठेवायला प्रारंभ केला होता. कित्येक वेदोनारायणांचीही नावे अशीच होती. वाईच्या एका धर्ममार्तंडाचे नाव होते विश्वनाथ भट्ट सुलतान. संगमेश्वराच्या एका वैदिकाचे नाव होते सौदागर भट्ट. होशिंग, दौलतखानी, दुराणी, फत्तेखानी ही ही नावं ब्राह्मणांना आवडू लागली होती. स्वत्व, स्वाभिमान आणि अस्मिता नावालाही शिल्लक उरलेली नव्हती. कोकणात जंजिराचा सिद्धी छळीत होता. पोर्तुगीज फिरंगी बल करून आपली यात अधिक व्हावी म्हणून महाराष्ट्र लोक भ्रष्ट करून किरिस्ताव करीत होता. पाठारे पाच कलसे जातीची चाळीस पन्नास घरे एकदम धरून जबरदस्तीने बाटवीत होता. सर्व बाजूंनी पवित्र वेद आणि वैदिक धर्माचरणावर कुऱ्हाडीचे घाव पडत असतानाही कित्येक वेदशास्त्र संपन्न शास्त्री पंडित केवळ वर्षासनाच्या भिकेसाठी श्री गोदा तटाकी किंवा श्रीकृष्णा तटाकी स्नान संध्या करून हजरत साहेबास दुवा देत होते. वेदाच्या वैऱ्यांनाच वेदोनारायणांचाच दुवा. विद्वानांची जर का ही स्थिती तर अडाणी कुणब्यांनी ताबुताच्या वेळी तुर्कांचे खरकटे खाल्ले तर दोष का द्यायचा? एकदा मने विकली गेली की जपण्यासारखे काही शिल्लक उरतच नाही. काहीही लिलावाला निघते, बायका सुद्धा. हत्ती आपापसात झुंजत होते, झुंजून झुंजून मरत होते आणि कोल्हे राज्य करीत होते. ब्राह्मण असे होते, क्षत्रिय तसे होते. लबाडी हा वैश्यांचा कुळधर्म झाला होता. कुणबावा करीत घाम गाळणाऱ्या गरिबांचा महाराष्ट्र टाचेखाली मरत होता. दुःख, दारिद्र्य, उद्वेगे लोक सर्वत्र पिडिले होते. बऱ्या नीटस गोऱ्या जातीवंत कुणबिणी बाजारात सहज पंचवीस होनास पाच विकत मिळत होत्या. बादशहाची मर्जी फिरली तर बायका पोरांसकट समुद्रात बुडवून मारण्याचा हुकूम सहज सुटत असे. न्याय देतानाही जातीचा विचार होत असे. फाशी देण्या इतका गुन्हा घडला असला तरीही सुलतानांच्या जातभाईला क्षमा केल्याचे उदाहरण सहज घडून येई. सबंध महाराष्ट्र असा हालात जगत होता. विशेषतः एका सुलतानाची स्वारी दुसऱ्या सुलतानावर झाली की त्या फौजांच्या पायाखाली सारी पिके, घरदारे आणि अब्रू चिरडून जात होती. हजारो स्वाऱ्यांच्या फौजांना कोणता माणूस रोखू शकणार? समुद्राची लाट थांबवण्या इतकेच हे अशक्य असे. फौजेतले सैनिक आणि अधिकारी असे समजत असत की दुसऱ्याच्या राज्यातील लोकांना हैराण करणे हाही पराक्रमच. टोळधाडीपेक्षाही भयंकर स्वरूप या स्वाऱ्यांचे असे. कुठे लपायचे? वास्तविक न पळता एकवटून ताठ उभे राहणेही जरूर होते. त्याकरता ऐक्य हवे होते, धैर्य हवे होते. मुख्य आवश्यकता होती पर्वतासारख्या अचल नेत्याची. ह्या सर्व गोष्टींची वाण होती. लोक वैतागलेले होते. घरच्याच लेकी सुनांचे अपहरण आणि आक्रोश पाहवत नव्हते, ऐकवत नव्हते. कानात बोटे घालून आणि डोळे घट्ट मिटून घेऊन रडण्याशिवाय बिचारे काहीही करू शकत नव्हते. मनस्वी हाल. मुघलांचे हल्ले दक्षिणेवर सुरू झाल्यापासून हे हाल वाढतच होते. बादशहांच्या पदरी नोकऱ्या करणाऱ्या शहाण्णव कोळी मराठ्यांना मात्र आता या हालांचे, दुःखांचे आणि अपमानांचे काहीच वाटत नव्हते. ते विचारही करीत नव्हते. ज्याला मन आहे तो विचार करील आणि जो विचार करील त्याला ते जाणवेल आणि ज्याला जाणवेल तोच बेचैन होईल. पण मुळात मनेच बधीर झाली होती ना. पण अपमानांनी संतापलेली आणि जुलमांनी भाजून निघालेली असंख्य मुकी पण जिवंत मने आणि बळी पडलेल्या असंख्य बायका मुलांचे आणि पुरुषांचे तळतळते आत्मे निद्रिस्त भवानीच्या दाराशी आक्रोश करीत होते. बया दार उघड, दार उघड बये, दार उघड. विचारांची संबळ कडकडू लागली. वादळी वाऱ्यात असंतोषाचे पोत फुरफुरू लागले. असंतुष्ट मनांच्या गाभाऱ्यात आवाज चढू लागले. महाराष्ट्र भवानीच्या दाराशी तो आक्रोश घुमू लागला. दार उघड बये, दार उघड. आणि महाराष्ट्राचा शोक आणि आक्रोश ऐकून बया जागी झाली. बया अस्वस्थ झाली. बयेने डोळे वटारले. शुंभ निशुंभ चंड मुंड महिषासुरादी दैत्यांचा संहार करणारी बया सिंहासह उठली. दरवाजा खाडकन उघडून बया क्रांतीच्या उंबरठ्यावर येऊन उभी राहिली. ती अनाथांची बया, दुःखितांची बया, अपमानितांची बया, महाराष्ट्राची बया. कोण? जिजाबाई, मूर्तिमंत सौदामिनी.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग सतरावा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे चौऱ्याण्णव दोनशे बावीस पंचावन्न नऊशे नऊ. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, nine four triple two double five nine zero nine. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल I D आहे image ad twenty seven at the rate Gmail dot com. I M A G E A D two seven at the rate Gmail dot com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.